नमस्कार मंडळी, देशभरात लोकसभा निवडणुकीच्या रणसंग्रामाला सुरुवात झाली आहे. सात टप्प्यांपैकी एकूण एक टप्प्यातलं मतदान पूर्ण झालं आहे. दुसऱ्या टप्प्यातील मतदान सव्वीस एप्रिल होणार आहे. त्यामध्ये तेरा राज्यातील अठ्ठ्याऐंशी जागांवर मतदान पार हो पडणार आहे. त्यामुळे एन डी एने यंदा अबकी बार चारसो पारचा नारा दिला आहे, तर इंडिया आघाडीने काहीही करून मोदींना पंतप्रधान होऊ द्यायचं नाही असा निर्धार केला आहे. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत जनता जनार्दन कोणाच्या बाजूने उभी राहते हे आपण आता चार जून रोजी पाहणार होतो. तर त्या दृष्टीने महाराष्ट्रातील आज आपण hingoliloksabha मतदारसंघाविषयी जाणून घेणार आहोत. यामध्ये महायुती, महाविकास आघाडी आणि अन्य पक्षांचा उमेदवार कोण आहे किंवा तेथील राजकीय जातीय समीकरणं, तेथील प्रश्न हे कसे आहेत त्याबद्दल जाणून घेऊयात. नमस्कार, मी तेजस भागवत, ऋतम मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. हिंगोली लोकसभेमध्ये उमेदवारी देण्यानं दिल्यानंतर काहीशा नाट्यमय घडामोडी घडल्या. पहिल्यांदा शिवसेनेने हेमंत पाटील जे विद्यमान खासदार होते त्यांनाच एकदा तिकीट दिलं होतं, मात्र भाजपच्या दबावतंत्रामुळे त्यांना ही उमेदवारी बदलून baburaokadamkohalikar यांना द्यावी लागला असं एक राजकीय वर्तुळात चर्चा आहे. मात्र विद्यमान खासदारालाच दिलेलं तिकीट पुन्हा रद्द करण्याची वेळ आल्यामुळे त्यांच्यावर थोड्या प्रमाणात टीकाही झाली. मात्र baburaokadamkohalikar यांना आता शिवसेनेकडनं तिकीट देण्यात आलं आहे. तर महाविकास आघाडीकडनं nageshpatilashtikar हे ठाकरे गटाचे उमेदवार hingoliloksabha मतदारसंघात उभे आहेत. या दोघांमध्ये प्रमुख लढत होणारच आहे. hingoliloksabha मतदारसंघाविषयी जाणून घ्यायचं झालं तर येथील जातीय समीकरणं खूप महत्त्वाची ठरतात. मुस्लिम, दलित, मराठा, कुणबी, ओबीसी, ब्राह्मण किंवा अन्य इतर मागासवर्ग समाज असतील, अनुसूचित जाती जमाती असतील, त्यांचे मतदान कोणाच्या बाजूने होते हा निवडणुकीतील एक मोठा फॅक्टर ठरतो. तर हेमंत पाटील यांची कामगिरी फारशी चांगली नसल्यामुळे त्यांचं उमेदवारी रद्द करावी लागली. तसेच यासाठी भाजपचा शिवसेनेवर दबाव होता अशी चर्चा सुरू आहे. गेल्या एक ते दोन वर्षापासूनच हा मतदारसंघ भाजपकडे या यावा यासाठी भाजप प्रयत्नशील होता. मात्र ही जागा शिंदेंना सुटल्यानंतर देखील भाजपने तेथे उमेदवार बदलायला लावला आणि baburaokadamkohalikar यांना उमेदवारी देण्यात आली. आता hingoliloksabha मतदारसंघात सहा विधानसभा येतात. सहा विधानसभांपैकी जास्त आमदार हे महायुतीकडे तर थोडे आमदार हे महाविकास आघाडी आघाडीकडे असलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे यंदाच्या लढतीत देखील जर आपण सगळे लोकसभा मतदारसंघ पाहिले तर काही प्रमाणात ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के हे प्रत्येक विधानसभेत महायुतीचं पारडं आपल्याला जड असलेलं दिसतंय. तसंच वंचितने देखील यंदा बंजारा समाजातील बी डी चव्हाण यांना हिंगोलीच्या रिंगणात उतरवलं आहे. त्यामुळे वंचितचा उमेदवार हा काँग्रेससाठी किंवा महाविकास आघाडीसाठी धोकादायक ठरू शकतो, कारण मागच्या वर्षी वंचितच्या उमेदवाराने जवळजवळ दीड ते पावणे दोन लाख मतं घेतल्यामुळे काँग्रेसच्या सुभाष वानखेडे यांना पराभूत व्हावं लागलं होतं. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत हे मतांचं विभाजन होणार नाही हे टाळण्यासाठी आता महाविकास आघाडीला प्रयत्न करावे लागतील. मात्र महायुतीमध्ये म्हटलं तर हेमंत पाटील यांना दिलेली उमेदवारी रद्द केल्यामुळे ते स्वतः किंवा त्यांचे कार्यकर्ते देखील नाराज असण्याची शक्यता आहे. त्यामुळे अंतर्गत बंडखोरी, नाराजी यांचाही फटका त्या baburaokadamkohalikar यांना बसणार नाही याची काळजी महायुतीला घ्यावी लागेल. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील महायुतीच्या उमेदवारांसाठी राज्यभरात प्रचारसभांचा धडाका लावला आहे त्यांनी. त्यानंतर ते प्रत्येक सभेमध्ये जनतेला जास्तीत जास्त प्रमाणात मतदान करण्याचं आवाहन करतायत. म्हणजे सकाळच्या वेळेमध्ये जास्तीत जास्त मतदान करा, मागच्या वेळेस जो बूथवर रेकॉर्ड झाला होता तो मोडण्याच्या दृष्टीने अधिक अधिक मतदान करा, असे आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या सभांमधून जनतेला करताना दिसतात. त्याच दृष्टीने अबकी बार चारसो पार, अबकी बार मोदी सरकार, तसेच अनेक म्हणजे जम्मू काश्मीरमधील कलम तीनशे सत्तर असेल किंवा राम मंदिराला काँग्रेसने केलेला विरोध असेल, एकोणीसशे बासष्टमधील काही घटना असतील, या सगळ्या घटना आणि काँग्रेसने आता प्रसिद्ध केलेला जाहीरनामा यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी सडकून टीका करताना दिसत आहेत. तर केंद्रीय तपास यंत्रणांचा जो गैरवापर चालू आहे असा विरोधक आरोप करताना दिसत आहेत. त्या दृष्टीने विरोधक म्हणजे इंडिया आघाडी असेल किंवा महाविकास आघाडीचा प्रचार फिरताना दिसतोय. काहीही झालं तरी मोदींना पंतप्रधान होऊन द्यायचं नाही, भाजपची सत्ता देशात येऊन द्यायची नाही याचा निर्धार महाविकास आघाडीने केला आहे. मात्र अंतर्गत विचार करण्याची जर का वेळ आली तर आपल्याकडे देखील पंतप्रधान पदाचा सक्षम उमेदवार नसल्याचे इंडिया आघाडीला जाणवू शकते. त्यामुळे जनता आपल्याला का मतदान करेल, आपण पुढील दहा वर्षात देशासाठी काय करणार या गोष्टींवर त्यांनी प्रचार केल्यास त्यांना यंदाच्या निवडणुकीत थोडा अधिकचा फायदा मिळण्याची शक्यता आहे. जर का तुम्हाला hingoliloksabha मतदारसंघाविषयीची माहिती आवडली असेल तर आमच्या Ritam Marathi यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा नवीन लोकसभा मतदारसंघाच्या माहितीसह भेटूयात. धन्यवाद.